नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. लोकसभेला नरेंद्र मोदींना पाठिंबा, विधानसभेबद्दल काहीही बोललो नाही, राज ठाकरेंनी केलं स्पष्ट. लोकसभा निवडणुकीपूर्वी राज ठाकरे यांनी महायुती सरकारला पाठिंबा दिला होता. निवडणुकीदरम्यान ते अनेक प्रचार सभेतही दिसले. आता विधानसभा निवडणुका काही महिन्यांवर आल्या असून त्याच पार्श्वभूमीवर राज ठाकरे विविध जिल्ह्यात दौरे करत आहेत. आज सोलापूर दौऱ्यावर असताना त्यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी राज ठाकरे यांनी विधानसभेसाठी महायुती सरकारला पाठिंबा देण्याबद्दल मोठं विधान केलं. मी त्यावेळी सांगितलं होतं की ही युती लोकसभेला नरेंद्र मोदींना पाठिंबा देण्यासाठी आहे. मी त्यावेळी विधानसभेबद्दल काहीही बोललो नाही, असं राज ठाकरे यांनी स्पष्ट केलंय.
नेमकं काय झालं आपण
नाही, काय झालंचा विषयच नव्हता. त्यावेळेलाच मी सांगितलं होतं की ही युती ही लोकसभेला नरेंद्र मोदींना पाठिंबा देण्यासाठी आहे, बरोबर आहे. त्याच्यामध्ये मी कधी बोललो का विधानसभेचा काही विषय बोललो का? नाही बोललो.
राजसाहेब, मोदी सरकार येताना भ्रष्टाचार संपू, महागाई कमी करू ही सुद्धा आश्वासन दिली होती, बेरोजगारी संपू, ही तिन्ही सोडली आणि बाकीच्याच कृतीवर म्हणजे बाकीच्याच मुद्द्यावरती हे चालू आहे.
मी 2009ची माझी भाषणं काढून बघा, कोणी मला साथ नाही दिली.
पण हे मुद्दे आहेत.
प्रश्न असा आहे ना की मी तेव्हा पण सांगत होतो, माझं आजही म्हणणं आहे, मला असं वाटतं 84 साली राजीव गांधींना जे बहुमत मिळालं त्या बहुमतानंतर नरेंद्र मोदींना बहुमत मिळालं 30 वर्षानंतर, बरोबर. आपण निवडणुकीच्या अगोदर काय बोलतो आहोत आणि निवडून आल्यानंतर आपण काय करतो आहोत याचं जर भान सुटलं तर हे असं होतं.